माहितीच्या अधिकाराचा प्रसार आणि प्रचार होण्याच्या दृष्टीनं शाळा कॉलेजमधील विद्यार्थ्यांना जनजागृती करण्यात येते. या अनुषंगानं माहिती दिनाचं औचित्य साधून पेण तालुक्यातील पत्रकार यांच्याजवळ संवाद साधण्यासाठी बैठकीचं आयोजन वडखळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. यावेळी त्यांच्यासमवेत पोलीस उपनिरीक्षक नरेश थळकर, पोलीस उपनिरीक्षक विजय म्हात्रे, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय देवकाते, पोलीस हवालदार अमोल म्हात्रे, पोलीस शिपाई आकाश कुठे तसंच पत्रकार यावेळी उपस्थित होते.
आज 28 सप्टेंबर हा माहितीचा अधिकार याचा दिवस साजरा म्हणून दिन म्हणून साजरा करत आहोत. त्या अनुषंगाने शाळा, कॉलेज अशा ठिकाणी प्रचार आणि प्रसार करत आहोत माहितीच्या अधिकाराचा, की कशा पद्धतीनं त्याचा प्रचार आणि प्रसार होऊन समाजहितासाठी त्याचं काम व्हावं याच्यासाठी जागृती करण्यासाठी वडखळ पोलीस स्टेशनच्या वतीने आज रोजी ह्या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. आणि त्याचवेळी सगळ्या पत्रकार बंधूंची पण मिटिंग घेऊन त्यांना सांगण्यात आलं की माहितीच्या अधिकाराचा आजचा जो दिन आहे त्या दिनाच्या अनुषंगाने आपण सर्वांनी या माहितीच्या अधिकाराची जागृती व प्रसार आणि प्रचार करावा ह्या संदर्भात त्यांना विनंती करण्यात आलेली आहे. सर्व पत्रकार बंधू मोठ्या संख्येनं इथं उपस्थित राहिले आणि त्यांनी देखील ह्या माहितीच्या अधिकाराचा जे समाजहितासाठी कशा पद्धतीनं वापर होईल, कायद्याचे काय काय तरतुदी आहेत ह्या संदर्भात त्यांच्या वर्तमानपत्रातून, इलेक्ट्रॉनिक मीडियातून, सोशल मीडियातून ते समाजामध्ये जागृती करतील असं त्यांनी आश्वासित केलेलं आहे. ह्या संपूर्ण प्रयत्नामध्ये की ह्या माहितीच्या अधिकाराचा कायद्याचा जो प्रचार आणि प्रसार व्हायला पाहिजे त्याचे मुख्य स्रोतच पत्रकार आहेत. त्यामुळे आम्ही पत्रकारांची मिटिंग घेऊन त्यांना विनंती केलेली आहे आणि त्यांनी सकारात्मक ह्या विनंतीला प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यांच्या ह्या प्रयत्नातून माहितीच्या अधिकाराचा समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत प्रचार आणि प्रसार होईल याची आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.